विराजमान माजी सरपंच भावना माडी, भारतीताई महाजन, वडगावच्या मंगलाताई पाटील, तसेच विजयाताई पाटील आणि लाडके बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष नामदेवराव पाटील यांचेही आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. माजी सरपंच भावना माडी यांनी करावा अशी विनंती करतो. माननीय विजयाताई पोटे यांचे स्वागत माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य भारतीताई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या महिलांच्या समस्या जाणून घेणार आहात. तर हे काम करत असताना माननीय लताताई सोनवणे आमदार आणि माननीय चंद्रकांत अण्णा सोनवणे यांनी स्वतः ते तालुका अध्यक्ष पद न घेता मला दिलं आणि मला या बहिणींची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रथम त्यांचं आभार मानतो. आम्ही काम करत असताना नारी शक्ती ॲपमधून अडतीस हजार दोनशे बावीस एवढ्या महिलांचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे आणि पोर्टलमधून सदतीस हजार दोनशे एक्क्याण्णव म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर हजार पाचशे तेरा महिलांना आपण रजिस्ट्रेशन करून दिलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामधून त्र्याहत्तर हजार दोनशे दोनशे त्र्याहत्तर हे प्रकरण मंजूर झालेले आहेत, म्हणजे महिलांना त्याचा लाभ भेटलेला आहे. त्याच्यातून त्रुटी झालेली आहेत सातशे सत्तर प्रकरणं. त्याच्यामध्ये नारी शक्ती ॲपमध्ये ज्यांचे प्रकरण रिजेक्ट झालेले असतील त्यांनी तिथंच जाऊन ते परत करायचे. आणि पोर्टलमधून हजारच्या महिलांना पैसे पडलेले असतील आणि एक महिलेला पैसा पडलेला नसेल तर कुजबूज चालू झालेली आहे. मॅडम, आम्ही जेव्हा कुटुंब भेट करतोय, प्रत्येक गावात जातोय, तेव्हा मला त्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. तरी आपण वरती कलेक्टर साहेबांना पत्र दिलेले आहे. मी ताईंना सुविधा उपलब्ध करण्यासंदर्भात सूचना कराव्यात आणि मी सर्व महिलांना ज्यांचे पैसे पडत नसतील त्यांनी घाबरून न जाता कुठल्याही परिस्थितीमध्ये हे चार पाच दिवसात पैसे महिलांचा कसा विकास होईल त्या संदर्भात केलेली आहे. आणि हे करत असताना प्रत्येक गावात जाऊन आपण आनंद साजरा केलेला आहे. आणि परत म-, शेतकऱ्यांसाठी सुद्धा सोयाबीन आणि कापसाचे आज मला वाटतं आजपासून तर बसमध्ये पन्नास टक्के गर्दी तुमची जास्त आहे, पन्नास पैकी सत्तर म्हणजे बसमध्ये जर शंभर महिला असतील तर ऐंशी महिला असतात बसमध्ये, पुरुषांना उभं राहून जावं लागतंय सध्या. आता रोजगार सेवका सेवकांना जे फुकटात काम करत होते, काहीतरी त्यांना थोडंसंच मानधन मिळत होतं, पण त्यांना आठ हजार रुपये मानधन दर महिन्याला मिळणार आहे. म्हणून ते रोजगार सेवक सुद्धा चांगलं काम करतील आणि त्या संदर्भात आपल्याला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ते पण झटतील. परत महत्त्वाचा विषय होता, आपण सर्व भाविक आहात, गोमाताला मानणारे आहात, देशी गाय राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केलेली आहे, म्हणून मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. कारण ही ज्याच्याकडे गाई असेल, प्रत्येक ज्याच्याकडे दहा गाई असतील त्याला प्रत्येक गाई मागे पन्नास रुपये रोज मिळणार आहे, म्हणजे दहा गाई असतील तर पाचशे रुपये तुम्हाला चाऱ्यासाठी मिळणार आहेत. त्याचं बी आता मला वाटतं काही दिवसानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन होणार आहे. आता एवढ्या योजना जर शिंदे साहेब आपल्यासाठी करत असतील आणि लताताईंच्या माध्यमातून त्या जर तळागाळापर्यंत जबाबदारी आहे की आपण चंद्रकांत अण्णा सोनवणे आणि लताताईंमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना पाठिंबा द्यायचा आहे आणि धनुष्यबाण ही निशाणी समोरच आपल्याला बटन दाबून त्यांना विजय करायचा आहे, कारण ते दोन वेळा निवडून आल्यानंतर तिसरी त्यांना संधी द्यायची. आणि मतं मागताना आम्ही कुठेही मॅडम आम्ही कुठेही खाली मान घालून मतं मागत नाही, कारण कामच एवढे आहेत की आम्ही मान ताट करून प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगतो की हक्काने सांगतो की मतं द्यावीच लागतील, तुम त्यांना मतं द्यावीच लागतील, कारण त्यांनी जसं काम केलेलं आहे तर त्यामुळे त्यांना मतं द्यावी लागतील. आणि ज्यांना काही अडीअडचणी असतील त्यांनी घाबरून न जाता सर्वांच्या खात्यात पैसे जमा करण्याची तालुका लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे, माझ्यासोबत जे काही बाकीचे सदस्य आहेत त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही ज्या चार पाच दिवसात जर पैसे नाही पडले तुमचे तर आम्ही प्रत्येक गावात प्रत्येक घरापर्यंत पोहोचणार आहोत आणि तुमच्या समस्या जाणून घेणार आहोत आणि त्याच्यात काहीतरी तोडगा काढून तुमच्या खात्यात पैसा कसा जमा होईल या संदर्भात आम्ही तुम्हाला सहकार्य करणार आहे. त्यामुळे पैसा पडणार आहे, पडणार आहे, पडणार आहे. जय लताताई आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो, आगे बढ़ो. जय भवानी, जय शिव.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांना नमन करते. राज्याचे मुख्यमंत्री तुम्हा सर्वांचे लाडके भाऊ आदरणीय शिंदे साहेबांचं नमन करते आणि ह्या विधानसभेच्या आमदार माझ्या मायमाऊली लताताई सोनवणे, आमदार चंदू अण्णा सोनवणे, आपल्या महिलांचा उत्साह पाहून त्यांच्यात उत्साह आलेला आहे. तर ताई, तुम्हाला सकाळपासून जे तुम्ही मीटिंग पाहिलं तुम्हाला दिसत असणार की जास्तीत जास्त म्हणजे शंभर टक्के आमच्या महिलांचा डोक्यावर पदर आहे, आमच्या आमदार ताईंचा देखील. तर या पदराची या पदराची कहाणी सांगते मी तुम्हाला आमच्या खानदेशाच्या जुबानी. लक्ष्मीबाई सारखी एक आहे. तर आम्ही साध्या भोळ्या साजच आहोत, पण आम्ही तितक्याच आदिशक्तीचं रूप देखील आहोत. त्याच्यामुळे आमच्या ह्या ज्या महिला भगिनी आहेत, तसंच आमच्या खानदेशचा इतिहास आहे. बाई शिक्षण कमी होतं, जात्यावरचं गाणं गाऊन त्यांनी पूर्ण जगभरात या खानदेशचा इतिहास गाजवला आणि आज कवयित्री बहिणाबाई म्हणून विद्यापीठ या उत्तर महाराष्ट्राला मिळालं. तर आपलं जे ला लोणचं, बिबडी आज विदेशात जातं, आपल्या गोधड्या सुद्धा आता अमेरिकेपर्यंत जातात आणि मोठ्या आनंदाने ते लोक जास्त भावाने घेऊन बचत गटांच्या माध्यमातून त्याची विक्री होते. तर कोणतीही महिला ही कमजोर नसते. आज आमच्या लताताईंचा एक आदर्श आहे की त्या आमदार असून देखील शांत, सुस्वभावी, कमी बोलतात. मी आगाऊ आहे, मी आगाऊ जन्मताच. पंधराशे रुपये. मला एक सांगा, कोणी मागितले होते मुख्यमंत्र्यांकडे?